सरकारने जरांगे पाटील यांच्या तोंडाला पाणी पुसले. पाटील आता तरी निर्णय घेणार का? नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. मित्रांनो, व्हिडिओकडे वळण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या एका लाईकने माझ्या व्हिडिओची रीच वाढते आणि मला मोटिवेशन मिळतं. मित्रांनो, आज आपण परत बोलणार आहोत उच्च शिक्षित, कार्यसम्राट, कर्मठ, अर्थशास्त्र, शेतकऱ्यांचे हितेशी, संविधानिक एक्सपर्ट, अजून काही काही नावाने संबोधले जाणारे महाराष्ट्रातील मराठा समाजाचे सगळ्यात मोठे नेते, मराठा आरक्षणासाठी तळमळीने लढा देणारे Manoj jarange पाटील साहेबांबद्दल. होय मित्रांनो, जरांगे पाटील साहेब यांची मागणी काय आणि जरांगे पाटील साहेबांच्या कोणत्या मागणीला सरकारने पाणी पुसले याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्राच्या निवडणुका दार ठोठावत आहेत. महाराष्ट्राच्या निवडणुका दारावरती आहेत आणि यावेळेस सगळं पक्ष तयार झालेत, सज्ज झालेत निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी. हे शस्त्र Manoj jarange पाटील साहेब हे कोणाचं शस्त्र आहे हे सगळ्यांना माहिती आहे, किंवा लोक बोलतात, मी काही बोलत नाही, पण ते कोणाचं शस्त्र आहे हे याच्यावरती लोक बोलतात. मित्रांनो, सगळ्यात आधी आपण बोलू की Manoj jarange पाटील साहेब यांच्या कोणत्या मागणीला सरकारने पाने दाखवले, सरकारने वाट दाखवली, म्हणजे त्यांची कोणती मागणी सरकारने मान्य केली नाही. तुम्हाला त्याच्याकडे वळण्याआधी तुम्हाला सांगू इच्छितो की एक कमिटी मराठा आरक्षणासाठी नेमली होती, समिती. ती न्यायमूर्ती म्हणजेच निवृत्त न्यायमूर्ती संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली एक कमिटी म्हणजे समिती नेमली होती. त्याचा तिसरा अहिवा अहिवा अहवाल जो होता तो सरकारने स्वीकारला. आता त्या अहवालामध्ये आहे काय हे अजून लोकांपर्यंत आलं नाही, म्हणजेच लोकांपर लोकांना कळलं नाही किंवा लोकांना माहिती नाही. पण चंद्रकांत दादा पाटील असेल यांनी ज्या प्रकारचे वक्तव्य केले त्याच्यावरून आपण काही गोष्टी प्रेडिक्ट करू शकतो. चंद्रकांत पाटील साहेब या गोष्टीवरती तयार झाले की आधी मराठवाड्यातील मराठ्याला कुणबी म्हणून दाखला देण्यासाठी जवळपास अठरा डॉक्युमेंट्सची गरज होती. आता त्या अठरा डॉक्युमेंट्समध्ये कोणकोणते डॉक्युमेंट असतात तर वंशावळ असेल, शैक्षणिक कागदपत्र असेल, महसूल पुरावे असेल, निजाम काळातील करार असतील, सनदी असतील, राष्ट्रीय दस्तावेज असेल, अशा प्रकारचे डॉक्युमेंट्स होते आणि ते ज्यांच्याकडे असतील त्यांना कुणबी हे प्रमाणपत्र मिळायचं. मित्रांनो, पण समितीवरती विश्वास ठेवणारे जरांगे पाटील कुठले? मराठा समाज म्हणजे समाज आरक्षण मागतोय ना, मी रस्त्यावर उतरलो ना, मग आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवू, मग ते लोकशाही असू की ठोकशाहीच्या बळावरती, पण आम्हाला जे पाहिजे ते आम्ही मिळवू.
मित्रांनो, सरकारने अठरावरून डॉक्युमेंट्सची जवळपास अठ्ठेचाळीस डॉक्युमेंट्सची लिस्ट त्याच्यामध्ये टाकली, म्हणजे जास्तीत जास्त मराठा समाजाला ओबीसीमध्ये कुणबी प्रमाणपत्र देता येईल याची सवलत सरकारने तयार केली. ज्या प्रकारचं वक्तव्य चंद्रकांत पाटील यांनी दिलं, जवळपास एक लाख शहात्तर हजार नोंदणी ह्या सापडल्यात. त्यांचं एक अजून म्हणणं होतं की एक नोंद सापडली तर जवळपास तीनशे लोकांना सर्टिफिकेट देण्यात येतात. ते कसं, तर आता जसं मला नोंद सापडली की मुलाला, मुलाच्या मुलांना, मुलाच्या मुलांना, मुलाच्या मुलांना, नातेवाईकात या प्रकारच्या नोंदी सापडतात. सगळे सोयरे नाही, सगळे. तर त्याचा फायदा होतो, म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास लाख मराठ्यांना परत एकदा ओबीसी म्हणजेच कुणबी प्रमाणपत्र मिळू शकतं. पण सरसकट कुणबी आरक्षण ही जी Manoj jarange पाटील साहेबांची मागणी आहे त्या मागणीला सरकार कबूल करायला तयार नाही. आणि ज्या व्यक्तीसाठी Manoj jarange पाटील लढा देत आहेत ते सुद्धा ही गोष्ट मानायला तयार नाही की मराठ्यांच्या मराठ्यांना मी ओबीसीतून आरक्षण देईल. याच्यासाठी ना शरदचंद्र पवार साहेब समोर येत आहेत, ना Congress चे नेते समोर येत आहेत, पण Manoj jarange जे मराठा आरक्षणाच्या नावाखाली आव्हान आहेत, मराठा समाजाच्या इमोशनल कनेक्ट म्हणजे इमोशनल जे मुद्दा राहतो, सेन्सिटिव्ह मुद्दा, त्याला टच करून जे आरक्षणाचा लढा उभा करतायत ते शरद पवार साहेब आणि Congress ला विचारायला तयार नाही की तुम्ही ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देणार आहात का नाही. याच्यातून लक्षात येतं की ते बायस्ड आहेत, ते पार्शियल आहेत आणि हा लढा ते कुणासाठी देत आहेत याच्यावरती सुद्धा संशय निर्माण होतो, याच्यावरती सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होतात. तर मित्रांनो, जरांगे पाटील यांचा कमिटीवर विश्वास नाही, तुम्हाला मी आधीच सांगितलं. त्यांचं म्हणणं आहे की हा अभ्यास करणं, खेळवत ठेवणं, कागदपत्र देणं हे काही आमचं काम नाही, आम्हाला आरक्षण हवं. मित्रांनो, आता सरसकट आरक्षणाची मागणी ही सरकार नाकारली नाही, पण सरकार त्यावरती बोलायला तयार नाही. आता आपल्याला हे कळावं लागेल की संदीप शिंदे कमिटी दोन हजार तेवीसमध्ये गव्हर्नमेंटने स्थापित केली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मराठवाड्यातील जे बिन मराठा मराठा असतील त्यांना ओबीसी प्रमाणपत्र मिळण्यासाठी कशा प्रकारचा स्टडी करण्यात यावं, कशा प्रकारचा अभ्यास करण्यात यावं, जेणेकरून मराठ्यांना ओबीसी प्रमाणपत्र वाटण्यात येतील. मित्रांनो, आता ही मागणी म्हणजेच सरसकट आरक्षण, सरसकट आरक्षण ही मागणी सरकारने जशीच्या तशी कबूल न केल्यामुळे Manoj jarange पाटील यांच्यासमोर पर्याय काय उरतात? मित्रांनो, पर्याय आहेत. पहिला पर्याय म्हणजे आमरण उपोषण. आमरण उपोषण याचा अर्थ काय होतो? Manoj jarange पाटील साहेब आतापर्यंत पाच दहा किती वेळेस आरक्षणावर बस आमरण उपोषणावरती बसले माहिती नाही, पण व्यक्ती हुशार, लगेच पाच दिवस झाले की आमरण उपोषण सोडायचं आणि परत उपोषणावर बसायचं.
काही दिवस झाले की उपोषण सोडायचं, परत उपोषणावरती बसायचं. ह्या प्रकारचा त्याला म्हणतो आपण ताव Manoj jarange पाटीलनी सुरू ठेवला आहे. तर हा एक पर्याय आहे की तुम्ही आरक्षण परत एकदा आमरण उपोषणावरती बसू शकता. दुसरा पर्याय म्हणजे काय? दुसरा पर्याय म्हणजे हा की दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सवरती तुम्ही उमेदवार उभे करा. पण त्याच्यासाठी शरद पवार परमिशन देतील का हे Manoj jarange पाटील साहेबांना, पवार साहेबांना विचारावं लागेल की पवार साहेब मी तुमच्यासाठी एवढं करतोय, माझे दोन चार पाच दहा उमेदवार तुम्ही उभे राहू देसाल का हो? कारण की Manoj jarange पाटील यांनी जर उमेदवार उभे केले तर जो मराठा समाज, जो भोळा मराठा समाज आज Manoj jarange पाटील यांच्याकडे कुतूहलाने बघतोय की हा व्यक्ती आम्हाला आरक्षण मिळवून देईल, तो तर पवार साहेबांना मत न देता Manoj jarange पाटील यांच्या उमेदवाराला मत देईल. तिथे मराठा वोटमध्ये फूट पडेल आणि हे पवार साहेबांना चालेल का? तर Manoj jarange पाटील साहेब शरद पवार परमिशन देतील का? उभे तर राहू शकता. तिसरा पर्याय काय? तिसरा पर्याय म्हणजे लोकसभेचा, की आता आम्ही निवडून नाही देऊ, आता आम्ही पाडू. सरळ सरळ महाविकास आघाडी शरद पवार साहेब यांना पाठिंबा जाहीर करायचा किंवा एक पक्ष काढून तो पक्षच त्या पार्टीमध्ये विलीन करायचा, किंवा मग त्यांना रिक्वेस्ट करायची की बाबा माझे दोन चार पाच सहा उमेदवार उभे करा. हा नितीश तुम साबळे तुम्हाला माहिती असेल, आपले अंबासाहेब दानवे सॉरी राव रावसाहेब दानवे यांच्या विरुद्ध उभा राहिले. मराठा आंदोलनातील नेतृत्व करणारे एक चेहरा, त्याला सुद्धा मंगेश साबळे सुद्धा यांना सुद्धा Manoj jarange पाटीलनी पाठिंबा दिला नाही. का का दिला नाही? अगं अहो मराठा समाजाच्या जो मराठा आरक्षणासाठी लढा देतो त्या व्यक्तीला पाठिंबा का दिला नाही? मराठा समाज हा विचारतोय. जरांगे पाटील साहेब बोला. तिसरी आघाडी एक पर्याय आहे, छत्रपती शाहूजी महाराज कोल्हापूरचे, बच्चू कडू, अजून दोन चार पक्ष छोटे मोठे, राजू शेट्टी असेल यांचे पक्ष, यांच्यासोबत मिळून तिसरी आघाडी, किंवा प्रकाश साहेब आंबेडकर यांच्यासोबत मिळून तिसरी आघाडी. पण तिसरी आघाडी केल्या तर नुकसान कुणाला होईल? तिसरी आघाडी केलं तर जे पारंपरिक मतदान Congress चं आहे आणि राष्ट्रवादीचं आहे याचंच नुकसान होईल. त्यामुळे परत तोच पेच, पवार साहेब परमिशन देतील का? तर मित्रांनो, मराठा आरक्षण हे सरसकट मागणी जी Manoj jarange पाटील साहेबांची आहे ती पूर्ण होऊ शकते, पण त्याच्यासाठी त्यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं लागेल, त्याच्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सवरती लढावं लागेल. हाच एक पर्याय Manoj jarange पाटील साहेब तुमच्यासमोर आहे. आम्ही आमची इच्छा आहे तुम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी सीट्सवरती लढावं आणि तुम्ही महाराष्ट्राचं मुख्यमंत्री व्हावं आणि तुम्हाला जसं वाटतं तसं आरक्षण तुम्ही द्यावं. तुमचं मत त्याच्याबद्दल काय हे प्लीज कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.